गजानन दादा हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं. गजानन दादा, झालंय का जेवण? फर्स्ट टाइम आल्याबद्दल धन्यवाद गजानन दादा. जेवण झालंय का तुमचं? जय भीम ताईजी, जय भीम, जय भीम अक्षय दादा. स्वागत आहे अक्षय दादा तुमचं. झालंय का जेवण वगैरे? ज्यांचं लाईक बाकी असेल त्यांनी लाईक करा. हो हो का अक्षय दादा, काय होतं मग मेनू आजचं? गजानन दादा, काय जेवले आज? जेवण काय जेवण झालं? तुम्ही करा. झालं झालं माझं जेवण. काय गजानन दादा, लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. नाही का हो? खाऊन नाही केलं हो अक्षय दादा जेवण? बोसन बेसन का?
बेसन बनवलं तर राग आलं हो का? काऊन बेसन नाही पाहिजे का? आवडत नाही? जयेश दादा हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं. काऊन लावली कडी? पप्पाने येऊ राहिले काय? जयेश दादा, जेवण झालं का? वरण आवडते हाव का? बेसन नाही आवडत? बरं, आमच्या घरी होतं, या जेवण करायला वरण. वरण होतं, या जेवण करायला मग. अक्षय दादा, बेसन नाही आवडत राजो? गरम गरम बेसन किती मस्त लागते. आम्हाला आवडते बा बेसन. आम्ही तर आवडीनं बनवतो बेसन.
पण मी शेंगा, मला शेंगाच आवडते फक्त.
कैलास दादा, जय हो देवी माँ, आपको प्रणाम हो, एक गरीब भक्त. नमस्कार नमस्कार कैलास दादा. जेवण झालं का कैलास दादा? लई दिवसानं भेट दिली. काय मराठा पाटील आहे का आपण? अक्षय दादा म्हणते नाही, पोट भरलं. कशानं पोट भरलं? या ना, आमच्या घरी आहे वरण. या, आहे का नाही भाऊ? वरण आहे, चटणी आहे, आलूची भाजी आहे. या जेवण कराले. या या या, भात आहे, पोळी आहे, या जेवण कराले. मुलगी सांगा मला, मुलगी सांगा मला. कशी काय मुलगी सांगू तुम्हाला?
मुलगी तिकडला घरी आहे.
मुलगी कशी सांगू तुम्हाला आता?
मा बहीण तिकडला घरी आहे.
लाईक डन करा सगळ्यांनी, स्क्रीनला डबल टच करून. ते नाही म्हणून राहिले, तू चुप बस, तू बडबड करू नको, तू चुप. कुठे गेले हो माय सगळे जण? काय लगचाची मला. काय अक्षय दादा, तुमची कमेंट नाही समजून राहिली बाप्पा. काही म्हणा तुम्ही, पण कमेंट नाही समजून राहिली. काय डोकं उठवलं रे बाप्पा त्या स्प्रेनं, माया लय डोकं उठलं बाप्पा. अरे बोला रे बा सगळ्यानं, स्क्रीनला डबल टच करा. काय अडगाव वला आहे मला, अडगावला आहे मला. खाना बना है देवी माँ, आपका खाना हुआ जी? हाँ, हुआ हुआ, खाना हुआ जी कैलाश भैया, मेरा खाना हुआ, आपका हुआ क्या?
जो खोएगा वही पाएगा. खूप मुली आहे अडगावला. हो, लय आहेत का? बरं बरं, येऊ का मग आम्ही पायाले मुली? आम्हाला बी एक पोरगी पाहिजे. सुप्रिया पाटील, हाय, नमस्कार सुप्रिया ताई, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. झालंय का जेवण वगैरे? लाईक डन करा. आलेच आहात तर स्क्रीनला डबल टच करून ज्यांचं लाईक बाकी आहे त्यांनी, चॅनलला जे नवीन आहे त्यांनी सब करा, व्हिडिओ बघा. कुठे गेले सगळे जण? मला तर कोणीच नाही दिसू राहिलं बाई, काय झालं तर?
बोट लावून.